नमस्कार, आज आपल्या विश्व ज्वेलर्स आणि अर्चना ज्वेलर्स मध्ये आपण एक नलिनी ताईंनी ही ऑर्डरचा पूर्ण सेट ऍक्च्युली कस्टमाइज मला डिझाईन दिला होता. त्यांनी नवरात्रासाठी हा स्पेशल सेट केलेला आहे. हा पूर्ण बावीस हजार पाचशे नेकलेस, इयरिंग्स, त्याच्यात हे वेल, झुमका आणि हे छोटा हार एक आपला थ्री फोर्थ you हार म्हणतात याला, अँटिक लुक, पण त्याला गोल्ड फिनिश केलेला आहे. आणि मंगळसूत्र बघू शकता, या मंगळसूत्राला मला कमीत कमी भरपूर जणांची मागणी, मी एक जणांचा केलेलाच होता, त्यांचा सेम पीस मला असा परत करून द्यायचं त्यांना फार आवडला. मग त्यांनी अशी रिक्वायरमेंट करून माझ्याकडनं तो करून घेतलेला आहे. तर मी त्यांना मजुरीमध्ये थोडे डिस्काउंट करून पूर्ण बावीस हजार पाचशे मध्ये हा सेट दिलेला आहे. तर एकदम जवळ बघा, कारण स्क्रीनशॉट घ्या आवडला असेल तर लगेच, कारण त्याची डिलिव्हरी कुरिअर केलं तर मग लगेचच मला फोटो पाठवणं, म्हणून मी म्हणते की आवडला असेल तर व्हिडिओ बघता बघता लगेचच स्क्रीनशॉट घ्या आणि लगेच पूर्ण सेट तुम्ही बघू शकता. हे कान साकळ्या, झुमका, हा मिरर फिनिश मध्ये नेकलेस केलेला आहे. तसाच त्यांना थ्री फोर्थ you हार हवा होता की पूर्ण गळ्यात त्यांनी घातला तर पूर्ण भरगच्च दिसावा, या टाईप मध्ये केलेला आहे. आवडला असेल तर लगेच स्क्रीनशॉट घ्या, कारण अगदी सोन्यातलं डिझाईन, हे सगळ्या डिझाईन्स ह्या अगदी ओरिजिनल सोन्यामध्ये जसं होतं तसंच केलेलं आहे. आणि माझे माझे कस्टमर्स आणि त्यांचा अभिप्राय पण मी घेईल की नक्की त्यांना कसं वाटतंय, तर त्यावेळेस नक्की तुम्ही तो पण व्हिडिओ पहा, कारण खरंच अगदी सोन्यासारखा झालेला आहे. आणि तुम्हाला माझ्या बोलण्या जर म्हणजे एकदम प्रत्यक्ष जर पाहायचं असेल तर नक्की पुण्यात आलात तर नक्की लक्ष्मी रोड आणि कुमठेकर रोडला आपल्या शॉपला व्हिजिट करा, कारण आता नवरात्र स्पेशल ऑफर आपल्या चालू झालेलेच आहेत. त्याच्यात आपल्याला मंगळसूत्र महोत्सव आपल्या घटस्थापनेपासून चालू होतोय. मी आवर्जून सगळ्यांना सांगते की त्याच्यामध्ये तुम्हाला पूर्णपणे वेगळे मंगळसूत्राच्या डिझाईन्स, युनिक आणि अँटी कलेक्शन ठेवलेलं आहे की जरा नेहमी नेहमी आपलं गोल्डन असतंच, पण मला स्वतःला गोल्डन आवडतं, त्यामुळे मी गोल्डन मध्ये पण छान व्हरायटी ठेवलेल्या आहेत. तर त्यावेळेस नक्की आपल्या ऑर्डर बुक करा. आणि असाच काही कस्टमाइज तुमचं काही सेट्स असतील तर नक्कीच आपल्या विश्व ज्वेलर्स आणि अर्चना ज्वेलर्स खाली मोबाईल नंबर दिलेला आहे. हा पूर्ण सेट बावीस हजार पाचशे मध्ये बघा, असं करायला गेलं तर कमीत कमी दहा पंधरा लाख रुपये नाही पुरणार, पण त्याच्या एक दहा तोळ्याच्या मजुरीमध्ये, आणि आता सोन्याचे भाव तर गगनापेक्षाही उंच गेलेत असं म्हणावं लागेल, कारण इतके भाव वाढले, सोनं चांदी दोन्हीही वाढलेलं आहे. तर या सगळ्याच दृष्टीने आपल्याला वन ग्रॅम आपल्या चालू काळानुसार पण आणि एक सेफ्टीच्या दृष्टीने पण, प्रवासात सुद्धा आणि गर्दीच्या वेळेस जेव्हा फंक्शन म्हणल्यावर गर्दी असतेच, त्या दृष्टीने वन ग्रॅम वापरणं केव्हाही, आणि अगदी मी मनापासूनच सांगते, केव्हाही वन ग्रॅम बेस्ट आहे. तुम्ही एखादं याच्या मजुरीत, सोन्याच्या मजुरीत त्याचे आपले जे सोन्याचे पैसे त्याचं वेढणं करून ठेवा, एक इन्व्हेस्टमेंट पण होईल आणि याच्यात आपली हाऊस पण आहे. आणि दागिने वापरून आपण पन्नास टक्के याला प्रत्येकाला एक्सचेंज ठेवलेला आहे आणि त्याला टाइम लिमिट नाहीये. बाकी जे आहेत वन ग्रॅम वाले किंवा इतर सराफ, हे तुम्हाला पन्नास टक्के एक्सचेंज नाही देणार, फक्त एक वर्षाची गॅरंटी देणार. माझ्याकडे प्रत्येक दागिन्यावरती मिलीग्रॅम, अर्धा ग्रॅम, एक ग्रॅम, दोन ग्रॅम या पद्धतीत सोनं प्रत्येकात आहे म्हणून ते लकाकी तशी दिसतीये. जवळनं बघू शकता, त्याची सोन्यासारखीच लकाकी झळाळी अगदी शुद्ध बावीस कॅरेटला जी आहे त्या पद्धतीत केलेली आहे. तर आपण एक्सचेंज देतो म्हणजे ह्याच्यात सोनं आहे. जेव्हा रिटर्न देत नाही म्हणजे काही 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 विकून रिकामे होतात, तसं नाहीये. आपण तुम्ही माझ्या वस्तूचे दोन तुकडे करा तरीही त्याला पन्नास टक्के एक्सचेंज आहे. फक्त कॅश रिटर्न नाहीये. तुम्ही बदली वस्तू दर दोन तीन वर्षांनी डिझाईन जरी चेंज केलं, अगदी साडीच्या आता पैठणी नाही म्हणलं तरी बारा पंधरा हजाराच्या खाली छान पैठणी नाही बसत. त्या किमतीत एक गोल्डन सेट, एक रजवाडी सेट, एक अँटिक सेट असे छान छान सेट्स करा आणि दर तीन वर्षांनी छान छान बदला. असं मी एकदम तुम्हाला हा व्हिडिओ लॉंग मध्ये तुम्हाला प्रॉपर सांगतेय की जेणेकरून आपल्याला की नेहमी नेहमी तेच ज्वेलरी घालायला आता एक ट्रेंडिंग आहे की बाबा नेहमी तेच घालते असं नाही, पण वेगवेगळं घालण्याचा चान्स आपल्या विश्व ज्वेलर्स आणि अर्चना ज्वेलर्स देत आहे, तर त्याचा नक्की फायदा घ्या. आणि ज्वेलरी एकदा बघण्यासाठी का होईना एकदा शॉपला पण व्हिजिट करा, नाही तर एखादी वस्तू ऑनलाईन मागवून बघा, माझी क्वालिटी पण कळेल. आणि दुसरी गोष्ट म्हणजे हातात घेतल्यावर सोन्यासारखी घनता ही सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे. कारण हलकं हे साधं तुम्हाला इमिटेशन किंवा साध्या ज्वेलरीमध्ये असतं की त्याच्यात सोनंच नाही, याच्यावर प्रॉपर सोन्याचं कोटिंग येतं, त्याच्यामुळे त्याची घनता ही सोन्याशी सोन्याच्या प्रमाणात कन्सिडर केली जाते. हे सगळ्यात महत्वाचं आहे. तर याच पद्धतीत काही ऑर्डर असेल तर नक्कीच आपल्या विश्व ज्वेलर्सला आणि अर्चना ज्वेलर्सला संपर्क साधा. कारण एवढं कळकळीने का सांगते, सोन्याचे भाव तर आहेच आहे गगनाच्या उंच, तर त्याच्यावरती आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे महाराष्ट्रातलं एकमेव दालन की अगदी सोन्याची कार्बन कॉपी, हुबेहूब पण नाही म्हणणार, कारण सोन्याची कार्बन कॉपी सेम आपण वन ग्रॅम मध्ये करून देतोय, एवढं तुम्हाला अगदी विश्वासाने सांगतेय. तर नक्कीच आपली काही मनातल्या डिझाईन्स किंवा फोटो किंवा ऍडव्हर्टाईज किंवा तुम्ही कुठेही तुम्ही ऍडव्हर्टाईज किंवा कुठल्या मैत्रिणीच्या गळ्यात असं काही छान तुमची फोटोग्राफी असेल की तो मला हवा आहे, त्याची मला फार आवड आहे पण सोन्यात नाही शक्य, तर ताई तुम्हाला ग्रॅम मध्ये करून द्या. तर तो ग्रॅम मध्ये एक ग्रॅम मध्ये केला तरी कमीत कमी साडे अकरा हजाराच्या पुढे बसेल. तर नक्कीच अशा काही छान ऑर्डर असतील तर संपर्क साधा, तुम्हाला पंधरा ते वीस दिवसात करून दिले जातील. कारण हा मी व्हिडिओ मुद्दाम जरा लवकर सोडलाय, कारण आता घटस्थापना, दसरा, दिवाळी सगळ्यांना वेळेत मिळावं. त्या प्रत्येक महिलांची एक महिला काही मला सुद्धा असं वाटतं एखादी ऑर्डर केली तर कधी मला मिळेल, ते प्रत्येक महिलेचं असतंच. त्या पद्धतीत तुम्ही जेवढं लवकर ऑर्डर बुक कराल तेवढं मला लवकर देण्यात येईल आणि वेळेला आणि सणासुदीला ती तुमच्या वस्तू अंगावर असेल, हे माझं सगळ्यात एकदम महत्वाचं सांगणं आहे. तर आपली काही अशी ऑर्डर असेल तर नक्कीच संपर्क साधा आपल्या विश्व ज्वेलर्सला. आणि मला सगळ्यांना अगदी मनापासून आग्रहाचा आणि ह्याचं सांगणं आहे की हा चॅनल माझ्या एकटीचा नाहीये, की ज्यांना काही असं कोणाचं सोनं मोडलंय किंवा काय झालंय हे मी नेहमी प्रत्येकालाच सांगते, कारण की मोडले बाबा पण मला सेम तसंच हवंय, तर ते सेम मिळण्याचं ठिकाण म्हणजे फक्त आपला विश्व ज्वेलर्स आणि अर्चना ज्वेलर्स. अगदी सेम कार्बन कॉपी डिझाईन आपल्या विश्व ज्वेलर्स आणि अर्चना ज्वेलर्स मध्ये करून दिलं जाईल. खाली नंबर दिलेला आहे आणि आवडला असेल तर सबस्क्राईब ह्या बटनाला क्लिक करा, कारण तुमच्या या सगळ्यांच्या सबस्क्राईब आणि लाईकमुळे मला प्रत्येक वेळेस छान सांगण्याची एक संधी मिळते. संधीपेक्षा एक हुरूप असतं माणसाला की उत्साह मिळतो, तो एक एक पायरी का होईना वरती जातो. या अशा सगळ्यांच्या आशीर्वादाने मला असं छान तुम्हाला वेगवेगळं रोज दाखवण्याची संधी मिळते, हे माझ्यासाठी खूपच छान आहे. आणि सगळ्यांना माझ्या मनापासून धन्यवाद, कारण माझ्या लाईक करतायत, शेअर करतायत आणि माझे व्हिडिओ बघून मला जास्तीत जास्त लोकांचा छान प्रतिसाद मिळतोय. या बाबतीत तर मला अगदी मनापासून सगळ्यांचे धन्यवाद मानायचे. धन्यवाद. आणि लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा आपला व्हिडिओ जाऊ द्या, तर प्रत्येकाला बघण्याची संधी आणि वेगळं, कारण हे वेगळं आहेच आहे, कारण असं कोणच करत नाहीये. रेडीमेड आणणं, माल आणि विकणं ही प्रोसेस फार वेगळी आहे की एवढे बुक झाले, तेवढे बुक झाले. माझ्या प्रत्येक ही ऑर्डर ही अतिशय प्रामाणिकपणे की ही ऑर्डर आपली आहे. उगाचच ते ढीग दाखवून लोकांना तसं अजिबात भुलीस पाडण्यासारखं नाहीये की अगदी जे आहे ते मी प्रामाणिकपणे तुमच्या समोर मांडतीये, कारण काही काही लोकांना प्रत्यक्षात माझ्यापर्यंत येता येत नाहीये, कारण मला जाता येत नाहीये. त्यामुळे मी ह्या सगळ्या गोष्टी व्हिडिओद्वारे क्लिअर करण्याचा प्रयत्न करतेय की अशा दिखाऊच्या ऍडव्हर्टाईज किंवा जाहिराती किंवा रील च्या वरती जाऊ नका. एखादी वस्तू नक्की माझ्याकडनं तुम्ही खरेदी करून बघा की तुम्ही स्वतःच्या तुम्ही मला टॅग करून किंवा तुमच्या चेहरा ह्याच्यामध्ये मला रील करून सांगाल की नाही दीदी तुम्ही सांगितलं ते अतिशय प्रामाणिक होतं, कारण माझी वस्तू तेवढीच सुंदर आणि एकदम छान तेवढं खात्रीशीर दिलं जाईल आणि तुमचा विश्वास अगदी प्रामाणिकपणे जपला जाईल. हे सगळ्यात महत्वाचं आहे मला सांगणं. तर नक्कीच लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.